शिर्डी येथील साईबाबा संस्थानच्या 200 रूम गार्डनमध्ये काही टवाळखोरांमुळे लहान मुलांना व महिलांना त्रास होत असल्याचे साईबाबा संस्थानच्या विश्वस्तांनी दखल घ्यावी अशी पोस्ट शिर्डीतील सेव्ह शिर्डी या ग्रुपवर अमोल कोते यांनी टाकली होती. या पोस्टमध्ये 200 रूम गार्डनमध्ये लहान मुलांसाठी जे पाळणे आहेत तिथे थोडा अंधार पडल्यावर टुकार आणि नशाखोर तरुण जमा होतात आणि गलिच्छ भाषेत आरडाओरडा करतात, कधीकधी मुलींना त्रासही देतात, तर लहान मुलांसाठी असलेल्या पाळण्यावर स्टंटबाजी करतात. अशा आशयासह मुलांच्या व महिलांच्या सुरक्षेविषयी माहिती टाकली होती.
माझं नाव अमोल कोते आहे. मी शिर्डीतील आमचा एक ग्रुप आहे, सोशल मीडियावर चालतो तो ग्रुप, व्हॉट्सॲपवर सेव्ह शिर्डी नावाचा ग्रुप आहे. तर या दोन शोरूमच्या जे पाळणे वगैरे आहेत मुलांना खेळण्यासाठी, तर रात्री 7:30, 8, 9च्या दरम्यान इथे ज्यावेळेस अंधार पडतो त्यावेळेस काही टुकार मुलं इथे येऊन बसतात आणि लहान मुलांना त्रास देतात, महिला वगैरे असतात, मुली असतात, त्यांनाही त्रास देतात. तर आम्ही ती गोष्ट आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही आमच्या सेव्ह शिर्डी ग्रुपवर सदर विषयाची तक्रार टाकली आणि त्यामध्ये आम्ही त्या समस्या मांडल्या.
ग्रुपवर टाकलेल्या तक्रारी संदर्भात विश्वस्त सचिन तांबे यांनी त्वरित लक्ष घालून पोलिसांना बोलावून माहिती दिली. साई संस्थांच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना 200 रूम गार्डनच्या आणि आसपासच्या परिसरात योग्य त्या सुधारणा करण्याचे आदेशही दिले. या ठिकाणी गैरप्रकार करणाऱ्या टवाळखोरांवर बिनधास्त कारवाई करावी अशा सूचना यावेळी तांबे यांनी दिल्या. व्हॉट्सअपवर पडलेल्या तक्रारीवर त्वरित 200 रूम गार्डनला जाऊन विश्वस्त सचिन तांबे यांनी पाहणी केली. यावेळी येथे बगीच्यामध्ये व बाहेरही संस्थान कर्मचारी ठेवावे, अंधार असल्याने तेथे 2 विद्युत दिवे त्वरित बसवावे असेही आदेश दिले. अनेकदा समस्या सुटण्यासाठी निवेदन, आंदोलन, तक्रारी कराव्या लागतात, मात्र व्हॉट्सअपवर पडलेल्या तक्रारीचे विश्वस्तांनी तात्काळ दखल घेतल्याने शिर्डी ग्रामस्थांची सतर्कता व त्यावर कर्तव्यदक्ष विश्वस्तांनी घेतलेली दखल याची चर्चा व्हॉट्सअप ग्रुपवर सध्या शहरात होत आहे.
ऐका ना, उद्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. आपलं जे दोन शोरूम गार्डन आहे तिथं ते लहान मुलांचे खेळणे बघा, तिथं काय होतं की लहान मुलांना तिथं उजेड पण कमी आहे आणि त्याच्यामुळं गैरप्रकार होतात तिथं जास्त त्या कोपऱ्यामध्ये. तर तिथं दोन मोठे हॅलोजन लावून घ्यायचे उद्या अर्जंटमध्ये. हा, कोपऱ्यामध्ये तिथल्या सुपरवायझरना भेटा तुम्ही. द्वारावतीच्या सुपरवायझरना मी सूचना सांगितलेल्या आहे, त्यांनी त्यांच्या डायरीमध्ये नोंद करून ठेवली आहे. हां, आणि मला ते उद्या 5 वाजेपर्यंत फॉलोअप द्यायचं त्याचं ते लागलं म्हणून, हां, कारण की महत्त्वाचं आहे तो. ओके, ठीक आहे. हां.
तर माननीय सचिन भाऊ तांबे हे त्या ग्रुपचे सदस्य आहेत. त्यांनी सुद्धा लगेच त्या मेसेजची दखल घेत सदर जी तक्रार आहे त्याच्यावर लगेच पावले उचलत कारवाई करण्याची सुरुवात केली. त्यासाठी त्यांनी पोलिसांना इथे बोलवून घेतलं आणि सुरक्षा रक्षकांनाही एक जास्तीचे अधिकार दिले आणि त्या मुलांना इथे थांबू न देण्याची ताकीद दिली. त्यानंतर त्यांनी इथे अंधार जास्त पडत असल्यामुळे जास्तीचे दिवे लावणे आणि भिंतीची उंची वगैरे वाढवणे, इथे कंपाऊंड वगैरे तयार करणे अशा प्रकारच्या सूचना दिल्या. आणि आम्ही सचिन भाऊंचे आभार मानतो, कारण त्यांनी एका छोट्याशा ग्रुपवर पडलेल्या एका मेसेजवर तत्परतेने दखल घेत त्यावर कारवाई करण्यास सुरुवात केली.
ते आम्ही सांगितलं.
त्याबद्दल सर्व शिर्डी ग्रामस्थ आणि सेव्ह शिर्डी ग्रुप आम्ही सचिन भाऊ तांबेंचे आभारी आहोत.
लहान मुलांसाठी व शिर्डीकरांसाठी हे एकमेव गार्डन असून येथील टवाळखोरांमुळे होणाऱ्या त्रासांपासून सुटका झाली. यामुळे विश्वस्त तांबे व अमोल कोते यांचे महिला आभार मानत आहेत.
इथं छोट्या मुलांची गैरसोय होत होती. आता कालपासून इथं त्या मोठ्या मुलांना बंद केल्याबद्दल आम्ही तांबेभाऊंची अत्यंत आभारी आहेत, ऋणी आहेत. त्यांना साईबाबा चरणी खूप खूप त्यांना बुद्धिमत्ता देव. चांगले मुलांना खेळायला मिळतं. इथं लेडीज येतात, पॅसेंजर लोक येतात. आपले गावचं ना नाश व्हावा ना ते नुकसान काही वाईट इथं लोक ना यावा. मुलं बाळं व्यवस्थित छोटे मुलं खेळावात, भक्त लोक येऊन बसतात. अतिशय व्यवस्थित आहे. हे काल त्यांनी म्हणजे इथं खूपच असं धिंगामस्ती करत होते. काल मी बघितलं, काल संध्याकाळी इथं होते, तर ते बंद केले. थोडे मोठे मुलं ते बरं झालं, ते काय व्यवस्थित इथं बसती पण नाही आणि खूप टुकारपणा करतात काहीतरी वाईट. त्याच्याबद्दल ते नाही आलेले बरे. छोट्या मुलांना आता सुट्टी आहे तर खेळतात मुलं वगैरे एकदम व्यवस्थित. ते तांबे भाऊंचे फार फार आभारी आहेत, त्यांनी खूप निर्णय व्यवस्थित घेतला आहे.
निवृत्त कर्मचारी, शिर्डी. सचिन भाऊनी आणि कार्यकर्त्यांनी जो कालचा निर्णय घेतला तो एकदम चांगला आहे. इथं खूप आजूबाजूचे टुकारपोरं येऊन त्रास देत होते. त्याबद्दल सचिन भाऊनी जे केलं त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
प्रतिनिधी गणेश भालेराव आणि राजेंद्र बनकर, MY NEWS, Shirdi.